रामाचा अवतार का झाला? दोन वरदान. पहिले वरदान विष्णूने मनु आणि शतरूपाला दिले. श्रीमद भागवत महापुराण सांगते, सत्ययुगात ब्रह्मदेवाच्या अंशातून जन्मलेल्या मनु आणि शतरूप या दोघांनीही संतान मिळण्यासाठी भगवान विष्णूची वर्षानुवर्षे तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णू प्रकट झाले. त्यांनी मनु आणि शतरूपाला कोणते वरदान हवे आहे असे विचारले. दोघेही म्हणाले की देवा, आम्हाला तुझ्यासारखे मूल हवे आहे. भगवान विष्णू म्हणाले, माझ्यासारखा तर मीच आहे, त्यामुळे मी स्वतः तुमचा पुत्र म्हणून जन्म घेईन. त्रेतायुगात तुमचा जन्म राजा दशरथ आणि शतरूप कौशल्या म्हणून होईल. मी तुमचा पुत्र राम म्हणून जन्म घेईन. दुसरे वरदान ब्रह्मदेवाने रावणाला दिले. वाल्मिकी रामायणानुसार रावणाने ब्रह्मदेवासाठी कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला वरदान कोणते हवे विचारले. रावण म्हणाला, मला अमर होण्याचे वरदान हवे आहे. ब्रह्माजींनी उत्तर दिले की या जगात कोणीही अमर नाही, जो जन्माला येईल त्याला मरावेच लागेल. मात्र तुम्ही तुमच्या मृत्यूची परिस्थिती ठरवू शकता. रावण म्हणाला, ठीक आहे, मला असे वरदान द्या की मला कोणीही देव किंवा दानव मारू शकणार नाही. नाग, किन्नर, गंधर्व, यक्ष, गण किंवा कोणतीही देवी त्याला मारू शकली नाही. हिंसक प्राणीही मला मारू शकत नाही. ब्रह्मदेवाने वरदान दिले. रावणाने मानव आणि वानरांना सोडले, कारण त्याला असे वाटले की जेव्हा कोणीही मारू शकत नाही तेव्हा ते त्याला कसे मारतील. ब्रह्मदेवाने रावणाला दिलेले हे वरदान हेच कारण होते की भगवान विष्णूला रामाचा अवतार मानवी रूपात घ्यावा लागला, कारण फक्त एक सामान्य माणूसच रावणाचा वध करू शकतो. अशा प्रकारे दोन शाप आणि दोन वरदान हे रामाच्या अवताराचे मुख्य कारण बनले.